नमस्कार, मी सौ धनश्री योगेश बोऱ्हाडे, प्रभाग क्रमांक 14 मधून BJP Rashtrawadi या युतीची मी अधिकृत उमेदवार आहे आणि माझं चिन्ह कमळ आहे. तर प्रभागातील महिलांच्या किंवा मतदारांच्या मी गाठीभेटी घेत आहेत. सर्वांच्या बोलण्यातून मला असं जाणवत आहे की मूलभूत गरजा ज्या आहेत, समजा कचरा असेल, पाणी असेल किंवा लाईट असेल, ह्या गरजा ज्या आहेत ह्या पूर्ण करण्याचे आश्वासन हे सगळेच उमेदवार देत आहेत. पण मला असं जाणवलं की बाबा महिलांच्या डोळ्यामध्ये मला एक वेगळी आशा, स्वप्न अशी दिसून आलेली आहेत की त्यांच्या सक्षमीकरणासाठी असेल किंवा महिला सुरक्षा असेल या संदर्भात. तर मी म्हणजे मला बचत गटाच्या कामांचा अनुभव आहे. तर मी माझ्या मतदार महिला ज्या काही आहेत त्यांना मी असं सांगेल की मला जर तुम्ही एकदा संधी दिली तर मी महिलांसाठी लघु उद्योग जे काही असतील किंवा वरती महिला सक्षमीकरणासाठी किंवा महिलांच्या रोजगार निर्मितीसाठी केंद्र सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या मी नगरपंचायतमधून लवकर म्हणजे महिलांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. माझ्या प्रभागातील महिला असतील किंवा लहान मुली असेल यांच्यासाठी जास्तीत जास्त सुरक्षा कशा पद्धतीने देता येईल यासाठी मी नेहमीच कटिबद्ध असणार आहे. आणि केंद्र सरकारच्या ज्या काही सर्व लाभार्थी योजना असेल, महिलांसाठीच्या असतील, वृद्ध नागरिक जे आहेत त्यांच्यासाठीच्या ज्या काही योजना किंवा लहान मुला मुलींसाठीच्या ज्या काही योजना असतील त्या मी योजना तळागाळापर्यंत माझ्या प्रभागातील प्रत्येक एकूण एक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी मी नेहमीच तत्पर असणार आहे. त्यासाठी मला माझ्या प्रभागातील लोकांनी एकदा संधी द्यावी आणि येत्या 2 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्यावं असं मी एकदा आवाहन करेल.